बापासाठी सगळ्यात मोठा सन्मान त्याच्यावर जीव ओवाळून टाकणारं त्याचं मूल. बापावर प्रेम करणारी सुज्ञ पोरं लाभणे हीच त्यांची फार मोठी उपलब्धी मानली जाते. संपत्ती कितीही असूनही अपत्य नीट नसेल तर ती आपत्ती ठरते. ज्यांना चांगले अपत्य लाभतात खरंच ती माणसं भाग्यवान. कारण अनेकांना मुलाचं प्रेम मिळत नाही, सन्मान मिळत नाही. मुलाच्या प्रेमासाठी तरसणाऱ्या बापाच्या हृदयाच्या ठिकऱ्या होतात हे किती जणांच्या लक्षात येत असेल? बापाच्या हृदयाला झालेल्या जखमांवर कोणताही डॉक्टर उपचार करू शकत नाही. यावर मुलाचं प्रेम हेच एकमेव औषध, रामबाण औषधी ठरते. मुलाची अधोगती पाहून माझं कसं होईल याची चिंता बाप करत नाही. लेकराचं कसं होईल म्हणून तो तळमळतो हे समजायला बापच व्हावे लागते. आईच्या तुलनेत बापाला फारच कमी महत्त्व दिले गेले आहे. आई जितकी महत्त्वाची तितकाच बापही महत्त्वाचा असतो. परंतु साहित्यिकांनी, लोकसाहित्य निर्मात्यांनी आईची सर्वाधिक महती गायली. बापाकडे दुर्लक्ष झाले. आई प्रेम व्यक्त करते. आई म्हणजे प्रेमाचा सागर असेच मुलांना ऐकायला आणि वाचायला मिळत असते. बाप म्हणजे अव्यक्त प्रेम असते याची जाणीव मुलांना करून देणे गरजेचे आहे. आई सतत कृती आणि उक्तीतून व्यक्त होत राहते. संस्कार करण्यासाठी तिची धडपड असते. मग ती बापाची भीती दाखवून मुलांना शिस्त लावण्याचा प्रयत्न करते. हे करू नकोस, बाबा मारतात. ते करू नकोस, बाबा ओरडतात. हे ऐकून ऐकून मुलांच्या मनात बापाविषयी भीती निर्माण होते. भीती आहे तिथे प्रेम कसे विकसित होईल? सतत नकारात्मक ऐकायला मिळालेल्या मुलांना बाप म्हणजे खलनायक वाटायला लागतो. त्यांच्या मनात प्रेमाऐवजी रागच निर्माण होतो. मग अनेक मुलं बापाला प्रेम न देता टाळत राहतात. हे बापाच्या लक्षात येते तरी बाप मुलांसाठी खस्ता खाणं थांबवत नाही. पैशाअभावी लेकराचं शिक्षण थांबू नये म्हणून उन्हातान्हात तो राबतो, घाम गाळत असतो. लेकराचं शिक्षण थांबता कामा नये म्हणून आईही बापाला तगादा लावते, भांडते, वेळप्रसंगी अश्रू ढाळते. मुलं हे सर्व पाहतात. लेकरांना वाटते आई आपल्यासाठी किती तळमळते, अश्रू ढाळते. बापाच्या डोळ्यात अश्रू दिसत नाहीत. बापाला माहीत असते की रडून प्रश्न मिटत नाहीत. जीवनाची लढाई लढत पुढे जावे लागते. बाप रडत नाही, तो विचारमग्न राहतो, चिंताग्रस्त होतो. लेकरांच्या शिक्षणासाठी पैशाची जुळवाजुळव कशी करायची, कुणासमोर हात पसरवून उसने पैसे मागायचे, कुणाकडून कर्ज घ्यायचे या विचारात मग्न असलेला बाप काही काळ मुका होतो.
आईला मुलं विचारतात, आई बाबा असे गप्प का? पैशाचं काय म्हणतायत? कधी कधी आई रागाच्या भरात सांगून टाकते, ते असंच करतात. पैसा द्यायचं म्हटलं की त्यांचं रडगाणं सुरू होते. पोरांचा गैरसमज होतो की बाप मुद्दामून असे करतो. मनात आधीच भीती, राग, आता हे ऐकून एक वेगळीच अडी मुलांच्या मनात तयार होते. बाप मात्र तळमळ करून पैशाची जोड लावून आणतो. तेव्हा आई म्हणते, किती तोंड वाजवावे लागते तेव्हा कुठे पैसे आणले. पोरांनाही वाटते आईनं रडबोंब केल्यामुळेच आपल्या शिक्षणाला पैसे मिळाले, नाही तर काही खरं नव्हतं. खरं तर इतकी धडपड करून पैसे आणण्यामागे पोराच्या बापाचं पोरांविषयी प्रेम आहे हे त्या आईला माहीत असते, पण ती तसं फारसं बोलत नाही. मुलं तर लहानच असतात, त्यांना बापाच्या मूक राहून केलेल्या कृतीमागचं प्रेम कळत नाही. यात बदल होणे गरजेचे आहे. आईची जबाबदारी आहे बापाचे कष्ट आपल्या पोरांच्या लक्षात आणू देणे. बापाच्या विषयी नकारात्मक बोलू नये, वादही मुलांसमोर घालू नयेत. यासाठी बापानेही काळजी घेतली पाहिजे. बापाचे महत्त्व पोरांना पटवून दिले तर नक्कीच पटते त्यांना. बापाविषयी सकारात्मक प्रतिमा निर्माण करण्यासाठी आईची भूमिका महत्त्वाची आहे. मुलांच्या तुलनेत अनेक मुली बापाला समजून घेतात, प्रेम देतात, सेवा करतात. आई भांडत जाऊ नकोस ग बाबांशी, अगं बाबांच्या कष्टामुळेच आपलं घर चालते याची जाणीव करून देतात. तेव्हा बापाच्या जखमा भरून निघतात, बापाचं मन भरून येतं. आपल्याला समजून घेणारी मुलगी सासरी जाताना बाप अश्रू आवरू शकत नाही, तो ढसाढसा रडायला लागतो. मुलीप्रमाणे मुलांनी पण आई समजून घेताना बापही समजून घेण्याची गरज आहे. लेकरांसाठी तळमळणाऱ्या बापाने आपल्यासाठी काय केलंय असे वाटत असेल तर आपण राहतो ते घर, अंगावरचे कपडे, पोटातील अन्न, आतापर्यंत केलेला सांभाळ यासाठी बापाचे कष्ट आठवून बघितले पाहिजे. ज्यांचा बाप जिवंत आहे त्या भाग्यवान मुलांनी बापाला एकदा म्हणून पहा, बाबा आमच्यासाठी किती कष्ट घेतात, आम्हाला भारी किमतीचे कपडे, चप्पल, बूट, तुम्ही मात्र हे सर्व कमी किमतीचे वापरता. खरंच बाबा तुम्ही ग्रेट आहात. आपण मोठे झालो की आपला बाप पण खूप मोठा होतो. एकदा कलेक्टर असलेल्या आपल्या पोराला भेटायला शेतकरी बाप जिल्हाधिकारी कार्यालयात जातो. तेव्हा आहो ताडताड कुठे जाताय, स्वतःला कलेक्टर समजताय का, असे तेथील एक कर्मचारी म्हणतो. तेव्हा हा बाप अभिमानाने सांगतो, मी कलेक्टर नाही, मी कलेक्टरचा बाप आहे. आपल्या क्षमता, कौशल्य आणि शहाणपणावरून प्रगती साधत पुढे जाणे ही बाब बापासाठी सर्वात मोठी भेट असते. अशा सर्व चांगल्या बापांसाठी. तर मंडळी, हा व्हिडिओ पाहून तुमच्या मनात जर आपल्या बाबांबद्दल प्रेम, आदर आणि कृतज्ञतेची भावना जागी झाली असेल तर ही भावना थांबवू देऊ नका.
हा व्हिडिओ प्रत्येक मुलापर्यंत पोहोचवावाच, जेणेकरून त्यालाही समजेल की आपल्या बापाचं मन किती खोल आहे, त्याच्या नजरेआड किती भावना लपलेल्या असतात. आपल्यासाठी झिजणाऱ्या त्या माणसाला एकदा का होईना पण आपलं खरं प्रेम, आपली काळजी दाखवायलाच हवी. चला, अशीच माणसं जोडणारी, मनाला भिडणारी कहाणी घेऊन लवकरच भेटू. तोपर्यंत आपल्या बापासाठी एक मनापासूनचा धन्यवाद आणि तुमच्यासाठीही. एवढंच प्रेमाने ऐकल्याबद्दल एक मोठं आभार.